हॅलो, नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. आज आपला एक नवीन विषय म्हणजेच आपला आजची कटिंग म्हणजे 40 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग एकदम सोप्या पद्धतीने शोल्डर कसं टाकायचं, मुंढा उंची कशी टाकायची आज आपण एकदम छान अशा पद्धतीने बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला, आपला आजचा दिवस आहे 11वा. तर आपण आजच्या 11व्या दिवशी आपण 40 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू. कार्डशीट पेपर घेतलेला आहे, हे बघा अशा पद्धतीने बॅक साईड फ्रंट पार्ट सोबतच कटिंग करणार आहोत. तर इथं या पद्धतीने हा पार्ट आपण ठेवून घेतलेत सगळे, म्हणजेच कार्डशीट पेपर आहे, तुमच्याकडं न्यूज पेपर असेल तर न्यूज पेपर तुम्ही घ्यायचा आहे आणि या पद्धतीने त्याला ठेवून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला इथे उंची टाकून घ्यायची आहे. 40 साईज आहे तर उंची सुद्धा आपली भरपूर पाहिजे. तर मी इथं उंची ना 14.5 इंच ठेवणार आहे. 14.5 इंच ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच प्लस करायचं आहे. तर बघा आपली इथं संपूर्ण उंची 16 इंच येणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची घ्यायची आहे. तुम्हाला जर 14च घ्यायची असेल तर तुम्ही 14च घ्या, त्याच्यामध्ये 1.5 इंच प्लस करा. जसं मी आता आपण किती घेतली उंची टाकून इथे 16 इंच, 1.5 इंच प्लस केलेला आहे. ही संपूर्ण आपण टाकून घेतली उंची. आता टाकायचं आहे आपल्याला इथे शोल्डर. तर शोल्डर बघा इथं मी आता संपूर्ण शोल्डरमध्ये मी सांगितलेलं आहे की तुमचा डीप गळा असेल तर तुम्ही कशा पद्धतीने शोल्डर टाकायचा आहे. तर मी इथं शोल्डर जे आहे ना ते इथं घेते आहे संपूर्ण शोल्डर 5.5 इंच. जर तुमचा जास्त डीप गळा असेल तर तुम्ही 5 इंचावर शोल्डर टाकलं तरीही चालन, 5.25 इंचावर टाकलं तरीही चालन. आणि त्याच्यानंतर लगेचच एक आपण शोल्डर पट्टी, आपण जेवढी शोल्डर पट्टी आपल्याला घ्यायची त्याचं मार्किंग करून घ्यायचं. मला 2.5 इंच शोल्डर पट्टी ठेवायची आहे तर मी अर्धा इंच प्लस करून घेतलं. शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच प्लस करायचं. राहिलेली इथं गळा रुंदी 2.5 इंचाची शिल्लक आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण शोल्डरचं आणि गळा रुंदीचं माप काढून घेतलं. आता इथे टाकायची मुंढा उंची. तर जी मुंढा उंची आहे ना ती आपल्याला इथे ठेवायची आहे तर 6 इंच. आपली जशी जशी साईज थोडीशी वाढत जाईल तशी तशी आपल्याला जास्त पण नाही जी मुंडा खोली आहे ती आपण ब्लाऊजच्या मापावरून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच बघू कशा पद्धतीने काढायची आहे म्हणून. तर इथं जेवढं आपण इथं वरच्या साईडला शोल्डर घेतलेला आहे तेवढं माप इथं आपल्याला टाकायचंय 5.5 इंच आणि सरळ लाईन ओढून घ्यायची. तर ही आपली झाली मुंढा उंची.
इथे टाकायचा छातीचा चौथा भाग. तर 40ची छाती आहे तर 40 छातीचा चौथा भाग येतो 10 इंच. त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच. तुम्हाला 2 इंच घ्यायचं असेल तर तुम्ही 2 इंच घेऊ शकता. अशा पद्धतीने लाईन ओढून घेतली. इथं चेक करायचं जेवढी आपण मुंढा उंची घेतलेली आहे तिथला पॉईंट आपला व्यवस्थित आलाय का म्हणून, आणि सरळ लाईन इकडं ओढून घ्यायची. इथं तुम्ही कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच, ह्या साईडने कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच टक्स मार्जिन, त्याच्या पुढे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन जसं आपण इथं घेतलं. या पद्धतीने माप टाकून जिथंही पॉईंट येईल तिथं हा पॉईंट घ्यायचा आहे. तर हा जवळजवळ सेमच निघत असतो. जे काय आपलं कमरेचं माप आहे ते सेमच निघतं. कधी कधी अर्धा इंच पाऊण इंच असं इकडे जातं किंवा आतमध्ये येतं. ज्याचं जसं पण पॉईंट बसल तसा पॉईंट आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आता ही सरळ लाईन ओढून घ्यायची. तर आपलं शक्यतो हे माप जे आहे ना कमरेचं आणि हे जे आपण घडी टाकतो हे माप सेमच निघतं, त्याच्यामुळे मी इथं सरळ लाईन जी आहे ना ती ओढून घेतली. जी मुंडा उंची आहे तिचा मधला सेंटर काढायचा आहे आपल्याला इथं. तर आपण 6 इंचाची मुंडा उंची घेतली आहे तर आपल्याला इथं मधला सेंटर 3 इंचावर निघणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि ही लाईन आपल्याला इथं हा मोंढ्याचा आकार जो आहे ना तो आपल्याला इथं घ्यायचा आहे. तर आपण इथूनच अंतर मोजू. तर ते मी घेतेय 1.25 इंचावर बघा. आणि हलका हात आपल्याला असा खाली न्यायचा आहे, मोंढ्याच्या इथे न्यायचा खाली, जेणेकरून जो काय आपला तुम्ही या पद्धतीनेच करायचा. आपल्याला हात जो आहे ना तो असा खाली न्यायचा, म्हणजे आपला कुठंही जो काय टाईटपणा असतो ना मोंढ्यातला तो इथे येत नाही. या पद्धतीने जर तुम्ही राऊंड शेप दिला तर. तर हा आपला बॅक साईडचा मोंढ्याचा शेप झाला. आता फ्रंट पार्टचा देऊन घेऊ. तर मी इथं 0.75 इंचावरतीच मोंढ्याचा शेप देऊन घेतेय. बघा अशा पद्धतीने हा सुद्धा मोंढ्याचा शेप आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. आता जी गळा रुंदी निघलेली आहे इथून आपल्याला टाकायचा आहे पुढचा गळा. तर बॅक साईड पार्ट आपण खालच्या पार्टमध्ये काढू. आता याच्यावरती आपल्याला फ्रंट पार्टचं मार्किंग करायचंय. तर पुढचा गळा जो आहे ना तो आपण इथं घेऊया 6.5 इंच किंवा 7 इंचापर्यंत गळा हा चालतो. तर तुम्ही बघा तुमची बऱ्याच जणींचं जे होतं ना आपलं ब्लाऊजचा गळा जर पुढून थोडा मोठा जरी झाला तरी शोल्डर पुढे येणं किंवा छातीचा भाग जो आहे ना जास्त असा खाली येतो आणि ब्लाऊजचा गळासुद्धा खूप जास्त असा खाली येतो. तर त्याच्यामुळे ना तुम्ही गळा घेताना 6.5 इंचावर टाका 40 साईजला आणि तुमचं शिवल्यानंतर 6 इंच तयार होईल. शेवटी तुम्ही चॉईसनुसार घेऊ शकता, तुम्हाला जसं आवडतो गळा तसा तुम्ही इथं घेऊ शकता. मापाच्या ब्लाऊजवरून जोही ब्लाऊज तुम्हाला व्यवस्थित बसत असेल त्या ब्लाऊजवरून तुम्ही मोजून माप टाकू शकता आणि या पद्धतीने राऊंड देऊन घ्यायचा. तर आपला इथं पुढचा गळ्याचं मार्किंग आपलं झालेलं आहे. आता इथे आपल्याला जी काय आपली टक्स उंची आहे, कटोरी टक्स पॉइंट तो आहे, तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं जो कटोरी टक्स पॉइंट आहे तो मी इथं घेतेय 10.75 इंचावरती. तर तुम्ही जर मोजलेला असेल तर त्याच्यानुसार टाकायचा आहे. इथं ह्या पॉइंटवर आपल्याला छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे. 40ची छाती आहे तर 40 छातीचा 10वा भाग येतो 4 पॉइंट. तर 4 पॉइंट आणि प्लस आपण थोडं पाव इंच एक्स्ट्रा घेत असतो तर आपण तेवढं घेऊ. अशा पद्धतीने हा पॉइंट आपला इथला निघलेला आहे आणि सरळ लाईन ओढून घ्यायची आहे आपल्याला. इथून आपल्याला 1-1 इंचाचं अंतर मोजायचं आहे आणि हा ह्या पॉइंटपासून 2.5 इंचावरती आपल्याला इथं अशा पद्धतीने अंतर 1-1 इंचाचं इथलं सुद्धा मोजून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथून आपल्याला या पद्धतीने शेप द्यायचा आहे. पट्टीने लाईन ओढली तरीही चालेल. अशा पद्धतीने आकार देऊन घेतल्यानंतर इथून आपल्याला 1 इंच पॉइंट घ्यायचा आहे वरच्या साईडला. हे बघा अशा पद्धतीने. आता हा पॉइंट आपल्याला इथे जो काय आपला मोंढा आहे त्याच्यामध्ये आपल्याला इथं जॉईंट करून द्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि पाव पाव इंच या पद्धतीने किंवा एक एक अर्धा अर्धा इंच घेतलं तरी चालेल. आणि या पद्धतीने इथं छान असा पफसाठी आपल्याला इथला जो कपडा आहे ना इथला काढावा लागतो, तर आपल्याला इथं हे अशा पद्धतीने जॉईन करायचं आहे. हे बघा, तर आपण तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊज कट केलं, सॉरी आखून घेतलं. आता इथे एक चेंज करायचं. मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठंही मार्किंग पेपरवरती वाढवायला सांगितलेलं नव्हतं, पण आता ही साईज थोडी मोठी आहे तर आपल्याला इथलं अंतरसुद्धा आपण 1-1 इंच घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्या साईडनी अर्धा इंच वाढवायचं आहे.
कुठंच काही वाढवायचं नाही, फक्त जी फिटिंग पार्ट आहे ना इथं अर्धा इंच वाढवायचं आहे, इथं वरच्या साईडला सुद्धा वाढवायचं नाहीये. <coughs> तर आपल्याला फक्त इथं वाढवायचंय. इथं वाढवून घेतल्यानंतर हे फक्त फ्रंट पार्टला वाढवायचंय, तर बॅक साईडला आपल्याला याचं वाढवण्याची गरज नाहीये. आता हे कट करून घेऊ आपण आणि मग त्याच्यानंतर बॅक पार्ट वेगळा करून घेऊ. हे बघा, तर इथं आहे ना हा फक्त आपल्याला फ्रंट पार्टलाच वाढवायचं आहे, तर बॅक पार्टचा आपल्याला हे कट करून घ्यावा लागेल. तर सगळ्यात पहिलं मी इथं हे बघा थोडासा कट लावून घेते, म्हणजे आपल्याला लक्षात राहील खालच्या पार्टला की बॅक पार्टचं ते आपल्याला कट करून टाकायचं इथे. आणि इथून सगळ्यात पहिला जो बॅक पार्टचा मोंढ्याचा आकार आहे तो आपल्याला इथे कट करायचा आहे. या पद्धतीने वेगळा करून घेतला. आता इथे सगळ्यात तर पहिलं कट लावून घेऊ, म्हणजे आपल्याला बॅक साईड आहे ना तो वेगळा करून घेता येईल अशा पद्धतीने. आता हे बघा, हा आपला बॅक पार्ट, बरोबर. हा बॅक पार्टवर आपण आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. जो काय आपल्याला गळा घ्यायचा आहे ह्या गळा रुंदीपासून मार्किंग टाकायचं आहे. आपल्याला गळा उंची किती आहे ते टाकून आपल्याला याच्यावरती गळा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता हे सगळे पार्ट वेगळे करून घेऊ. हे बघा, बघा आपला मोंढ्याचा आकार कट करायचा राहिलेला आहे. तर हे बघा, तर तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा, तर तो आपण इथे कट करून घेतला. तर इथं बघू शकता हे जे एक्स्ट्राचं आहे हे आपल्याला कट करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो प्रिन्स कटचा आकार आहे हा आपला इथे कट केलेला आहे. हे बघा, तर हा आपला आहे 40 साईजचा प्रिन्स कट, बरोबर. आता याला काय मार्जिन द्यायचं, कसं मार्जिन करायचं ते तुम्हाला सांगते. हे बघा, ज्यावेळेस आपण हा पेपर पॅटर्न जो आहे ना हा आपण ज्यावेळेस ब्लाऊजवरती ठेवू ना त्यावेळेस तुम्हाला हे वाढवून घ्यायचं. मी हे प्रत्येक व्हिडिओत सांगते आणि प्रत्येक व्हिडिओत आता एकदा सांगितलं पण असं होतं ना, बऱ्याच वेळेस नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर येत असतात, काहीवेळेस त्यांनी फर्स्ट टाईम आपलं चॅनल हे बघितलेलं असेल तर त्यांना हे माहीत नसतं. तर हा पार्ट जो आहे ना तो अर्धा इंचाने ह्या साईडने वाढवायचा आहे. त्याच्यानंतर हा पार्ट जो आहे ना तो हा सुद्धा आपल्याला या पद्धतीने अर्धा इंचाने वाढवून घ्यायचा आहे, ज्यावेळेस आपण हे ब्लाऊजवरती पॅटर्न ठेवू त्यावेळेस.
तर बघा फायनली या पद्धतीने आपला ब्लाऊज आपण इथे कट करून घेतलेला आहे. तर हा कशा पद्धतीने आपण कट केला तो तुम्ही बघितला आजच्या व्हिडिओमध्ये. 40 साईज आहे. बऱ्याच मैत्रिणींना ह्या साईजमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायला खूप प्रॉब्लेम येतो. तुम्ही या पद्धतीने कटिंग करा आणि ब्लाऊज स्टिच करा, तुम्हाला खूप सुंदर ह्या ब्लाऊजचं रिझल्ट भेटेल. तुम्ही नक्की ट्राय करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता एखाद्या वेळेस नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो आपला कटोरी ब्लाऊजचा चालू होईल, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू व्हिडिओपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर कुठं काही समजलं नाही तर कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ बऱ्याच मैत्रिणी शिकायचा, जर तुमच्या कोणी मैत्रिणी शिकायच्या असतील तर तुम्ही त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता. आणि व्हिडिओला जाता जाता नक्कीच लाईक करा. एवढा मोठा व्हिडिओ मी बनवला तर शेवटी जाता जाता नक्कीच लाईकसुद्धा नक्कीच करा. आणि व्हिडिओ उद्यापासून आपले नवीन स्टार्टिंग होत आहे, कटोरी ब्लाऊजचं कटिंग आपण चालू करणार आहोत. जर तुम्हाला वाटत असेल की ताई आम्हाला 42-44 साईजचं पण कटिंग दाखवा, तर तुम्ही कमेंट नक्कीच करा, तर मग आपण त्याच्यावरती पण व्हिडिओ नक्कीच बनवू. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.